आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. वैशाली जाधव गायकवाड यांचे आमदार प्रवीण स्वामी व वडील गोविंद गायकवाड यांच्या हस्ते लेखी आश्वासनानंतर तिसऱ्या दिवशी उपोषण स्थगित. उमरगा तालुक्यातील कदेर येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर गेल्या 3 दिवसापासून सुरू असलेले अन्नत्याग उपोषण अखेर दिनांक 29 रोजी सायंकाळी 6 वाजता तिसऱ्या दिवशी उशिरा संध्याकाळी मागे घेण्यात आले. करण्यात आलेल्या 10 मागण्यांपैकी सर्व मागण्या पुढील 15 दिवसाच्या आत टप्प्याटप्प्याने पूर्ण करण्यात येतील, असे आश्वासन उमरगा लोहारा मतदारसंघाचे आमदार माननीय प्रवीण स्वामी गुरुजी यांनी दिले. वैशाली जाधव यांचे वडील आणि आमदार साहेब यांच्या हस्ते पेय, लिंबू पाणी इत्यादी घेऊन हे उपोषण थांबवण्यात आले. प्रशासनावर आज विश्वास ठेवणे कठीण झाले असून पण आमदार साहेब हे गुरु असल्याने त्यांचा शब्द नक्कीच खरा ठरेल, असा विश्वास उपोषणकर्त्यांनी व्यक्त केला. यावेळी तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. तथापि आमदार साहेब हे पूर्वी शिक्षक असल्याने त्यांना गुरु म्हणून मानले जाते. गुरूंचा शब्द ओलांडता येत नाही अशी श्रद्धा असल्याने त्यांच्या लेखी आश्वासनावर पूर्ण विश्वास ठेवून उपोषण सोडण्यात आले. यावेळी आमदार प्रवीण स्वामी यांनी ग्रामपंचायतीने योग्य जागा दाखवल्यास स्थानिक आमदार व लोकप्रतिनिधी या नात्याने आमदार निधीतून महिलांसाठी विशेष करून बस स्थानक बांधून देण्याचे व जिल्हा परिषद शाळेत संडास बाथरूम व इतर सुविधा आमदारांनी देण्याचे आश्वासन देण्यात आले व इतर मागण्या ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी व सरपंच यांनी 15 दिवसाच्या आत करण्याचे लेखी आश्वासन देण्यात आले. सकाळी तालुक्याचे तहसीलदार गोविंद एरमे, नायब तहसीलदार बेलोरेत यांच्यासह पंचायत समिती विस्तार अधिकारी SS Raut साहेब व अजित भांगे साहेब व मंडळ अधिकारी जेवळीकर, प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे डॉक्टर शिवानंद पाटील, कृषी सहाय्यक अतुल गायकवाड, तलाठी बागवान मॅडम, सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता घोडके तसेच जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे शाखा अभियंता सुरेश पाटील, बिडवे, मोरे साहेब यांच्यासह ग्रामविकास अधिकारी शिवानंद बिराजदार, सरपंच सतीश जाधव तसेच उपसरपंच राणी राठोड व इतर लोकांनी भेटी दिल्या व आश्वासन दिले व उपोषण स्थगित करण्याची विनंती केली. त्यांच्या विनंतीला मान न देता त्यांनी सायंकाळी 6 वाजता हे उपोषण स्थगित करण्यात आले. यावेळी ग्रुप 7च्या वतीने आमदार प्रवीण स्वामी यांना कदेरपाटी ते कदेर रस्ता मंजुरी व दुरुस्ती करण्यात यावी याविषयी निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना शाखा प्रमुख अजित गायकवाड, जिल्हा परिषद गटप्रमुख जनार्दन बिराजदार, डॉक्टर मनोहर गायकवाड, क्रांती कांबळे, दाजी पाटील, भास्कर, माजी उपसरपंच विश्वनाथ शिंदे तसेच संजय कलशेट्टी यांच्यासह इतर गावातील नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.